आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, कात्रज दूध संघाचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक आणि सावंत पाटील परिवाराशी गेल्या अनेक वर्षाचा ज्यांचा संबंध आहे असे विष्णूकाका हिंगे पाटील यांना विनंती राहील श्रद्धांजली अर्पण करावी.
कैलासवासी नाथाजी भीमाजी सावंत पाटील यांच्या प्रथम म्हणून गेले 30-35 वर्ष या कुटुंबाशी माझे संबंध आले. बडबड करू नका आपसा आपसामध्ये, शांतता राखा जरा. आणि जीवनामध्ये समाधान, सुख, आनंद अशा अनेक गोष्टी माणूस जीवनामध्ये त्या ठिकाणी प्रत्येकजण शोधत असतो, मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. भौतिक सुख जे आहेत ही माणसाला समाधानी करतील असं नाही, किंवा त्याच्यामुळं माणूस समाधानी होईल असंही नाही. सत्ता मिळेल, संपत्ती मिळेल, गाड्या मिळतील, घोड्या मिळतील, पैसे मिळतील, परंतु हेही मिळाल्याच्या नंतर माणूस समाधानी होतो असं त्या ठिकाणी नाही. परंतु साध्या साध्या गोष्टीमध्ये मात्र माणूस अत्यंत आनंददायी त्या ठिकाणी होतो. आई वडील हे प्रत्येकाचं दैवत त्या ठिकाणी आहे. परमेश्वर हा आईवडिलांच्या चरणामध्ये त्या ठिकाणी सामावलेला आहे. आणि ज्या घराण्यामध्ये आईवडिलांची सेवा घडली जाते ती घराणी त्या ठिकाणी यशाला प्राप्त झालेले आपण पाहतो. रमेश शेठ असेल, बाळासाहेब असतील, यांनी वडिलांची केलेली सेवा मी माझ्या डोळ्यानं त्या ठिकाणी पाहिलेली आहे. आज समाज ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला एक गोष्ट प्रकर्षाने त्या ठिकाणी जाणवते. माझा मुलगा अमेरिकेमध्ये आहे, माझा मुलगा सून अमेरिकेमध्ये आहे, मी मात्र इथं आहे. आणि बऱ्याच वेळेला समाजामध्ये आई वडील या ठिकाणी, मुलं त्या ठिकाणी, त्या ठिकाणी मैतीला देखील काही मुलं त्या ठिकाणी हजर नाहीत. का नाही? तर माझं करिअर, करिअर, करिअर म्हणजे तरी काय? अशोकराव तुम्हाला सांगतो, आमचं एकत्र कुटुंब होतं आणि गरीब कुटुंब, शेती करणारं कुटुंब. आणि आमच्या कुटुंबानं त्या ठिकाणी विहीर काढायचं ठरवलं. घरचे जे 3 भाऊ होते ते तिघच भाऊ सुरुंग घ्यायचे. सुरुंग घेतल्याच्या नंतर परत ते डबार काढायचे काम आहे ते त्या ठिकाणी बैल लावून ते करायचे.
परंतु त्यांची आई त्या काठावर बसायची, पोरांचा घाम स्वतःच्या पदरानं पुसायची, पाठीहून हात फिरवायची. केलेले जे कष्ट आहेत ते कष्ट एका सेकंदामध्ये त्या ठिकाणी त्यांचा श्रम परिहार व्हायचा. आई वडील जवळ असावेत, कधीतरी त्यांचा आपल्या चेहऱ्यावरून पाठीवरून त्या ठिकाणी आईचा हात फिरल्याच्या नंतर जे समाधान मिळतं ते इतर कोणत्याही गोष्टीमध्ये किंवा संपत्तीमध्ये मिळेल असं नाही. परिस्थिती ही गरिबीची असू शकते, परिस्थितीने खंगलेली माणसंही आपण अनेक पाहतो, परिस्थितीला शरण गेलेली माणसं आपण पाहतो, परंतु परिस्थितीवर मात करून यशदायी होणं याला आपण कर्तृत्व त्या ठिकाणी म्हणतो. जीवनामध्ये आईवडिलांचं जे समाधान आहे ते आहे तरी काय, तर आईवडिलांचं जे समाधान आहे ही आपली मुलं कर्तृत्ववान निघावीत, समाजामध्ये त्यांचा नावलौकिक असावा, याच्यापेक्षा आईवडिलांना दुसरं कोणतंही समाधान त्या ठिकाणी नाही. या ठिकाणी दादा गेले, वय झाल्याच्या नंतर प्रत्येकाला त्या ठिकाणी जावं लागतं, पण दात असताना दादा हे अत्यंत अनाधानी आणि समाधानी जीवन जगून त्या ठिकाणी गेले. मी अधिक आपला वेळ या ठिकाणी घेणार नाही. आईवडिलांचं छत्र, आईवडिलांची माया, आईवडिलांचा असलेला सहवास, जरी म्हातारे झाले तरी घरामध्ये असलेला म्हातारा माणूस हा माणसाला प्रेरणा त्या ठिकाणी देत असतो, एक आशीर्वाद देत असतो आणि त्या आशीर्वादामधूनच आपण त्या ठिकाणी यशाला प्राप्त होतो. दादाच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला निश्चित त्या ठिकाणी दुःख झालंय. बाळासाहेब असतील, रमेश शेठ असतील, त्यांच्या सर्व भगिनी त्या ठिकाणी असतील, त्यांचं छत्र हरपलेलं आहे. त्यांच्या स्मृतीस मी मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर एकच मिनिटात ऋण व्यक्त करतील पारगाव सोसायटीचे संचालक आणि आंबेगाव तालुक्यातील आदर्श उद्योजक आदरणीय रमेशराव सावंत पाटलांना विनंती राहील. सर्व पाहुणे मंडळी, नातेवाईक, ग्रामस्थ आणि आलेल्या व्यापारी मित्र परिवाराचं आपण ऋण व्यक्त करावं. तदनंतर पसायदान होईल आणि पसायदान झाल्यानंतर याच ठिकाणी सर्वांच्या अन्नप्रसादाची व्यवस्था होईल. आपणाला आता विनंती असणार आहे, तत्पूर्वी ऋण व्यक्त करतील रमेशराव सावंत पाटील.
आज या ठिकाणी आमचे वडील कैलासवासी नाथाशेठ भीमाजी सावंत पाटील यांचं गेल्या एक वर्षापूर्वी निधन झालं आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या सावंत पाटील परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळी आणि माझ्या उद्योग व्यवसायातील सर्व सहकारी मंडळी आमच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सावंत पाटील म्हणजे माझ्या परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं ऋण व्यक्त करतो. रामकृष्ण.